तो आवाज दे आवाज दे कर कर, कर, कर काम, काम करो काम करो पीछे काम कर, काम

एक तेरे फोन नाही दिले ना आहे माझी मला बनवायची असेल ना मी नंतर तोडून देईल नाही ह्याची बोलायचे मी ती असू दे याची आहे मुलाची आहे बोलायची करेन कळलं मी विभागप्रमुख प्रकाश पाटणकर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे नवी मुंबई पक्षाच्या वतीने आज आम्ही शाडूच्या मातीपासून गणपती बनवण्याचं शिबिर आयोजित केले आहे हे शिबिर आम्ही गेले पाच वर्ष करतोय आणि याचा मेन उद्देश असाच आहे की पर्यावरण मुक्तता पूर्वी हीच मूर्ती आपण पीओपी ने बनवतो त्यामुळे मूर्ती जरी विसर्जन केली तरी ती पूर्णपणे विसर्जन होत नव्हती परंतु शाडीची शाडूची मूर्ती आपण विसर्जन केली तर विदिन एक ते दोन तहा पूर्ण विसर्जन केले होते आणि त्याने पर्यावरणाला बिलकुल हानी पोहोचत नाही आमच्या शिबिराचा हाच एक उद्देश आहे आणि या शिबिरासाठी माझे सर्व मित्र सर्व सहकारी वर्ग शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे जिल्हा प्रमुख प्रकाश पाटील साहेब प्रमुख गोसाळकर साहेब अतुल कुलकर्णी साहेब शहर प्रमुख ससाणे साहेब विभाग प्रमुख धनावडे साहेब प्रमुख गावकर साहेब महेश गुरव साहेब संतोष गुरव साहेब तांबडे साहेब सर्व पदाधिकारी शिवसेनेचे गेले आठ दिवस झटत आहेत आणि त्यामुळे हे शिबीर पूर्णपणे सक्सेस झाले आहे मी सर्वांचं पुन्हा जाहीर अभिनंदन करतो आणि आभार मानतो तसेच आमचे मित्र जतीन भाविस्कर हे आर्टिस्ट आहेत गेले पाच वर्ष ते इकडे येत आहेत आणि मुलांना चाडूच्या मातीपासून कसं गणपती बनवतात हे अगदी लहान होऊन त्यांच्याकडून एका दिवसात गणपती बनवणं हे शक्य नाही आपल्याला चित्र बनवता येत नाही पण हीच लहान मुलं अगदी चार ते पाच तासामध्ये पूर्ण गणपतीची मूर्ती बनवली जाते त्याबद्दल मी त्यांचाही आभार मानतो आणि माझ्या सर्व सहकार्यांचं सर पुन्हा एकदा हार्दिक अभिनंदन करतो आभार मानतो धन्यवाद जय हिंद जय महाराष्ट्र आज या ठिकाणी शिवसेना ठाकरे लहान मुलांसाठी शिबिराचं आयोजन केलं या शिबिराचा मुख्य उद्देश याच्यासाठी की लहान मुलांच्या कला गुणांना वाव मिळून आज आमच्या विभाग प्रमुख पाटणकर साहेबांनी सांगितलं त्याप्रमाणे लहान मुलांमधल्या काला कौशल्याचा इथे येव आणि नवीन नवीन असे मूर्तीकार या शिबिराच्या घडावं यासाठी या पक्षी अशा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाच्या वतीनं या शिबिराचा यश आयोजन या ठिकाणी करण्यात आलं माझ नाव अविनाश शरचंद्र तांबडे शाखा प्रमुख प्रताप छत्तीस